नववर्षाचा पहिला सण मकर संक्रांती हा सर्वत्र उत्साहात साजरा करतात. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. पौष शुक्ल षष्टीचा दिवस किंक्रांत म्हणजेच करिदिन असतो. ह्या दिवशी चांगले किंवा कोणतेही शुभ कार्य काम करीत नाहीत असे सांगितले जाते. पौराणिक कथा अशी आहे की फार वर्षापूर्वी संक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार त्रास देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. त्या संक्रांती देवीने संक्रासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला असतो. या दिवशी शुभ कार्याला जात नाही व शुभ कार्य करत नाही. किंक्रांत कशी साजरी करतात? किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे सांगितले जाते. कि किंक्रांतीला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी जपून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरी खाल्ली जाते. केर कचना कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे सांगितले जाते. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात अशा काही प्रथा आहेत. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याचीही प प्रथा आहे. तसेच या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढून नृत्य गायनाचा कार कार्यक्रमही केला जातो. करिदिनाला काय करावे व काय करू नये? चांगल्या कामाची सुरुवात करू नये. लांबचा प्रवास टाळावा. देवीची पूजा करून गोडधोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरात वादविवाद टाळावे. मन शांत ठेवा. शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने बोलावे. कुलदैवतांचे नामस्मरण करावे. कुलदैवतांचे व देवाचे पूजन तसेच नामस नामस्मरण करून जप करावा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.